नमस्कार, मी अजय पुरकर. आमचं फ्रेंड रिक्वेस्ट हे नाटक आता 25 जानेवारीला ओपन होतं आहे आणि मी पहिल्यांदा प्रेमळ विनंती करीन सर्व रसिक श्रोत्यांना की आमची ही फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा. हे नाव ठेवण्यामागचं कारण असं की आजच्या काळातलं हे नाटक आहे, त्यामुळे हे नाव सगळ्यात जास्त योग्य वाटलं आम्हाला सगळ्यांना. आणि सोशल मीडियाचा प्रभाव आपण सगळेजण जाणतोच, पण माझं असं पर्सनल मत आहे की सोशल मीडिया ही एक दुधारी तलवार आहे, ती खूप जपून वापरली पाहिजे, प्रत्येकानेच ती जपून वापरावी, कारण की त्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत. तर मी पर्सनली आत्तापर्यंत कधीही सोशल मीडियावरती कुठलीही निगेटिव्ह नकारात्मक कॉमेंट मी कधी केली नाही, सगळ्या पॉझिटिव्ह कॉमेंट्स करत राहतो मी मुद्दाम. हे नाटक जेव्हा करायचं ठरलं त्याच्या आधीच थोडीशी पार्श्वभूमी सांगतो की मागच्या वर्षी मी जमदग्नीवत्स ही माझी निर्मिती संस्था प्रस्थापित केली आणि त्याच्यानंतर पहिलं प्रोडक्शन कुठलं असावं किंवा चांगलं असावं यासाठी या नाटकाची निवड केली गेली. खरं तर 4 ते 5 वर्षांनंतर मी पुन्हा एकदा नाटक करतोय, कारण की मधल्या या सगळ्या काळात मी वेगवेगळ्या भाषांमधले चित्रपट करण्यात मी व्यस्त होतो. हिंदी असेल, दाक्षिणात्य इंडस्ट्री असेल किंवा मराठी असेल, या सगळ्या चित्रपटांच्या प्रवासात नाटक करायला खरा वेळ नाही, कारण की मूळ नाट्यकर्मी असल्यामुळे मला हे नक्की माहिती आहे की नाटक एकदा घेतलं की ते करावं लागतं, कारण की लाईव्ह परफॉर्मन्स असतो, लोकं आलेली असतात, त्यामुळे आजचं उद्या करू असं होत नाही, जे चित्रीकरणाच्या बाबतीत घडू शकतं. पण नाटक हे पुन्हा एकदा कलाकाराला काय म्हणतात त्याला बेसिक संस्काराकडे घेऊन जातं, नट म्हणून स्वतःला एक्सप्लोअर अजून करता येतं. आणि जेव्हा हे नाटक वाचलं त्याच्या आधी मी जवळजवळ 3 ते 4 महिने खूप नाटकं वाचत होतो, पण मला कुठलं मनाला पसंत पडत नव्हतं. पण जेव्हा हे नाटक मला संदेश बेंद्रेंनी फोन केला, आमचा जो सेट डिझायनर आहे त्यांनी, की दादा वेळ आहे का आणि करशील का? मी म्हटलं तू नाटक पाठव, कारण सध्या मी बरीच नाटकं वाचतो आहे. तर त्यांनी हे नाटक पाठवलं आणि मला खूप पोटेन्शियल वाटलं नाटकात, आणि स्वतःला एक वेगळ्या पद्धतीने ॲक्टर म्हणून एक्सप्लोअर करण्याची पण शक्यता ह्याच्यात खूप दिसली, कारण आत्तापर्यंत लोकांनी मला व्हॅलरस भूमिकेमध्ये खूप बघितलेलं आहे, त्यामुळे हा रोल नक्कीच वेगळा आहे माझ्यासाठी. आणि मी म्हटलं की जेव्हा आपण एखादा वेगळा रोल घेतो आहोत करायला, तर मला असं वाटलं की टीम छोटी आहे आणि पहिलाच घास एकदम मोठा घेण्यापेक्षा आपण एका छोट्या कलाकारांच्या समूहातनं सुरुवात करावी. सो तसं म्हटलं तर 4च पात्र आहेत नाटकामध्ये आणि मी मध्यवर्ती भूमिकेत आहे. एक खूप चांगली प्रियांका तेंडुलकर म्हणून मुलगी मिळालेली आहे. She is a pass out of Pune Vidyapeeth Lalit Kala Kendra आणि ट्रेंड ॲक्ट्रेस आहे, त्यामुळे तिचा खूप छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, ती खूप छान कामही करते आहे. आणि अशी ही गोष्ट आहे बेसिकली, कारण नावावरनं आत्ता मी पण काही सांगू इच्छित नाही. तुम्ही या नाटकाला तुम्हाला नक्कीच एक सरप्राईज, खूप छान छान सरप्राईजेस मिळतील. आणि आनंददायी तुम्हाला एक 2 तास घालवल्याचं समाधान नक्की मिळेल एवढी खात्री मला आहे एक निर्माता म्हणून. निर्मिती करायचं मी आत्ता जसं म्हटलं तसं की 4च लोकांचं नाटक आहे, त्यामुळे तसं म्हणलं एक छोटं निर्मिती करून बघूयात कसं वाटतंय, कारण की मला तशी ओपन ऑफर होती की मला तुम्ही काम करायला हवे आहात. निर्मिती ही मी स्वतःहून घेतलेली गोष्ट आहे. तर हे नाटक 25 तारखेला ओपन होतं आहे. माधव सहस्त्रबुद्धे असं माझ्या पात्राचं नाव आहे आणि एका अत्यंत उत्तम कंपनीत तो CEO वगैरे पदाला आहे. त्यामुळे हा त्याचा फ्लॅट आहे जो मुंबईतल्या बांद्रा या भागात आहे. 21व्या मजल्यावरचा छान प्रशस्त फ्लॅट आहे. त्यामुळे तो आता आर्थिकदृष्ट्या खूप संपन्न आहे माणूस. आणि एका फ्रेंड रिक्वेस्टमुळे ह्या नाटकात जी पात्र आहेत त्यांच्या आयुष्यात काय खळबळ उडते ह्याची गोष्ट सांगणारं हे नाटक आहे फ्रेंड रिक्वेस्ट. हे 25 जानेवारीला ओपन होते आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रम याचे प्रयोग करतच राहू. तर जरूर आपण सर्वजण या या नाटकाला आणि तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल याची मला अगदी खात्री आहे. निर्मिती संस्था जेव्हा मी सुरू करण्याचा निर्णय घेतला तेव्हा खरं तर असं होतं की बरेच म्हणजे मी काय स्वतःला खूप सिनियर विनियर समजत नाही, परंतु एक पिढी पुढे गेली माझी आणि एक मागची पिढी येत असते, ती कायमच येत असते. तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की पुढच्या पिढीकडे जबाबदारी असते मागच्या पिढीला ट्रेन करण्याची. म्हणजे पत्रकारिता जरी असली तरीही सिनियर पत्रकारांनी येणाऱ्या पिढीला शिकवायचं असतं की पत्रकारिता म्हणजे काय, काय त्यातले काय म्हणतात डूज अँड डोंट्स असतात, काय करायचं काय नाही करायचं. तर हे प्रत्येक क्षेत्रात. तसं मला असं वाटलं की आपल्या क्षेत्रात, कला या क्षेत्रात सुद्धा किंवा अभिनय या क्षेत्रात सुद्धा, किंवा अभिनय मी सर्व समावेशक म्हणून शब्द वापरतो इथे, ज्याच्यात तू म्हणलास तसं आता मालिका पण येतात, चित्रपट पण येतात, नाटकही येतं. सो परफॉर्मिंग आर्ट सगळंच येतं. पण नवीन पिढी आली आणि त्याच्याकडे जर काहीतरी नवीन असलं तर मला ते करायला खूप आवडेल, कारण की नवीन लोकांना प्लॅटफॉर्म मिळत नाही की कुठे जावं, काय करावं. आज OTTचा जमाना आहे, पण आज OTT स्वतः प्लॅटफॉर्म्स इतके मोठे आहेत की मी जर असं म्हटलं की त्यांच्याकडे दिवसाला 5000 नवीन स्क्रिप्ट्स येत असतील तर त्यात काही अतिशयोक्ती ठरू नये, ऑल ओव्हर the world म्हणतोय. पण आज मी मराठी पुरतं जरी स्वतःला रिजनल पुरतं जरी मी मर्यादित ठेवलं तरी माझ्याकडे खूप छान छान मराठी मुलं येतात जी म्हणतात की सर मी हे लिहिलेलं आहे, ते लिहिलेलं आहे. कधी कधी वाचतो मी तेव्हा असं वाटतं की ह्या स्टोरी दम पण खूप चांगला आहे, पण कारण तो मुलगा लहान आहे तर त्याची ती बौद्धिक मच्युरिटी नसते की तो विषय कसा फुलवून सांगावा, पण त्याची कन्सेप्ट खूप छान असते. तर आता ही कन्सेप्ट जर मला सुचली नाही पण कोणाला तरी सुचली आहे आणि ती जर चांगली असेल, समाज उपयोगी असेल किंवा एंटरटेनमेंट त्याची व्हॅल्यू खूप चांगली असेल तर ती करणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे माझ्याकडनं जेवढं काही होऊ शकेल, कारण निर्मिती ही अशी गोष्ट आहे की तुम्ही 3 रुपये तुमचं बजेट असू शकतं, तुमचं 3 कोटी असू शकतं आणि तुमचं 300 कोटी सुद्धा असू शकतं. सो it depends on तुम्हाला किती खर्च करायचा आणि तुम्ही किती मोठं ते करू शकता. सो त्या दृष्टीने मी विचार केला की आपण एक निर्मिती संस्था फॉर्म करावी आणि मुद्दामून एक वर्षपेक्षा जास्त काळ झाला की मी त्यात काही केलं नाही, कारण की मला कशात हात घालायचा हे माझं ठरलं होतं. ते जर मला वाटलं की हे मी करू शकतो आणि हे मी करीन चांगल्या पद्धतीने तरच मला ते करायचं होतं. निर्मिती म्हणजे कुठेतरी पैसे घातले याचा अर्थ निर्मिती होत नाही.
त्या पूर्ण प्रॉडक्टची जबाबदारी आपल्यावरती असते. आपल्या नावाने, आपल्या संस्थेच्या नावाने ते प्रॉडक्ट लागतं. In a very general sense आपण जसं एरवी बोलतो तसं की एखादा चांगला चित्रपट अमुक गोष्ट, अमुक निर्मिती संस्थेच्या किंवा नटाच्या नावे लागतो, तर त्या संस्थेचं आपण ज्याला ब्रँड व्हॅल्यू म्हणतो किंवा गुडविल म्हणतो, ही त्या त्या प्रॉडक्ट्सनी डिफाईन होत जाते, वाढत जाते. तर मला असं वाटलं की आपण हे नाटक करूयात आणि हे छान आहे, परफॉर्मन्सला पण छान आहे, टीम खूप चांगली जमलेली आहे, त्यामुळे निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. हे माझं निर्मिती संस्थेतलं पहिलंच नाटक आहे. नाटकाच्या माध्यमातून मी एवढंच आवाहन करीन की मी आत्ता म्हटलं तसं की हे दुधारी शस्त्र आहे, समाज माध्यम हे दुधारी शस्त्र आहे, त्यामुळे फार जपून वापरावं लागतं, कारण इथे चेहरे दिसत नाहीत, आयडेंटिटीज डिस्क्लोज होत नाहीत, त्यामुळे कोण खरं आणि कोण खोटं याची कुठली शहानिशा आपल्याला करता येत नाही. त्यामुळे मी सगळ्यांना हेच सांगेन की समाज माध्यम वापरताना तुम्ही अत्यंत जपून वापरा आणि त्याचा उत्तम पद्धतीने प्रयोग कसा करता येईल किंवा उत्तम पद्धतीने त्याचा वापर कसा करता येईल, हे मला त्यातल्या काही गोष्टी खूप चांगल्या आहेत की जसं तुम्हाला आम्हाला सुद्धा अनुभव येतो की आपण शाळेत तिसरी चौथीत एक मुलगा आपला मित्र मैत्रीण कोणीतरी असते जी अनेक वर्षांनंतर आपल्याला भेटते, तर हे मला खूप छान वाटतं. हा मला खूप मोठा प्लस पॉईंट वाटतो त्यातला की अरे इतक्या वर्षांनी तू भेटलास, आता काय करतोस तू, कारण तिसरी चौथीत आपण होतो तेव्हा काय करत होतो. पण आज तुम्ही कोणीतरी लंडनमध्ये आहे, कोणी जपानमध्ये आहे, कोणी काय मोठा इंजिनियर झालाय, व्यावसायिक झालाय, हे सगळं कनेक्ट होण्याची जागा ही समाज माध्यम आहे. आणि सर्वोत्कृष्ट रसिकांचा प्रतिसाद सुद्धा मला असं वाटतं समाज माध्यमांवरतीच येतो. त्यामुळे हे सगळं महत्त्वाचं आहे आणि लोकांनी खूप जबाबदारीने समाज माध्यम वापरावीत असं माझं प्रामाणिक मत आहे.